तेव्हा आम्ही जे त्यात बघितलं, सगळे राज्य सरकारचे कामं दाखवलेत, महापालिकेच्या कामांचा अत्यंत
नांदेडचा विकास म्हणजे केवळ नांदेड नगरपालिका पुरती नाही आहे. नांदेडचा समग्र विकास करायचा असेल, सर्वांगीण विकास करायचा असेल तर लोकल बॉडी, राज्य सरकार, केंद्र सरकार आणि बऱ्याचशा नागरी सुविधा सुद्धा निर्माण करण्याकरता केंद्र राज्य सरकार सुद्धा पैसा त्याच्यामध्ये येतो ना. हा काय फक्त महापालिकेचा पैसा नाहीये. Government of Maharashtra, government of India या सगळ्यांच्या मदतीनेच नांदेड शहर झाले आतापर्यंत. त्यामुळे नांदेडच्या शहराच्या त्या विकासाची योग्य पण त्या अंतर्भूत आहे.
पण शहराचा विकास करताना लोकांना मुख्य रस्त्याची, ट्रॅफिकची समस्या आहे, पार्किंगची समस्या आहे, त्याचा त्याच्यामध्ये केवळ एकेका ओळीचा उल्लेख आहे.
बोलू ना, बोललोय. मग अजून काय केलं पाहिजे? ट्रॅफिक आहे म्हणजे आहे, करायचं आपल्याला. ज्यावेळेस विकास होतो त्यावेळेस ट्रॅफिक वाढते, त्याच्यामध्ये एम्प्लॉयमेंट निर्माण होते, गाड्या वाढतात, टू व्हीलर्स वाढतात. त्याच्यामुळे ट्रॅफिक पहिल्यापेक्षा यासाठी वाढले की गुंतवणूक आली, मॉल्स आले, दुकानं वाढली, इमारती वाढल्या, त्याच्यामुळे गाड्या वाहनं अधिक वाढली, त्यामुळे ट्रॅफिक वाढली.
सर, आपण इंदोर पॅटर्नची गोष्ट केली, इंदोरचे महापौर आज आले नाहीत.
इंदोरमध्ये काही घटना घडली, काही लोक त्याच्यामध्ये दूषित पाण्यामुळे काही प्रॉब्लेम झाल्यामुळे ते आले नाहीये, त्याची माहिती. त्यामुळे ते येणार होते, त्यांना घेऊ केव्हा ते या दहा दिवसामध्ये जाऊन त्यांना बोलून.
नांदेड शहरामध्ये सीसीटीव्हीचा गेल्या अनेक वर्षाचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे गुन्हेगारीवर सुद्धा नियंत्रण येऊ शकतं. हा प्रॉब्लेम
सीसीटीव्ही नांदेडमध्ये मी सुरुवातीला नांदेडमध्ये काही प्रमाणामध्ये आणले, ते कार्यरत होते. मधल्या मधल्या काळामध्ये बाकीचे क्षेत्र राहून गेलेलं आहे, पैशाची कमी पडली म्हणून ते राहून गेलेलं आहे. आम्ही त्याला प्राधान्य देऊ आणि नांदेड शहराची सुरक्षेकरता ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे, पोलीस बंदोबस्त अधिक वाढवायचा असेल, एन्फोर्समेंट अधिक करायचं असेल, सीसीटीव्ही लावायचे असतील ज्या ज्या ठिकाणी, ते आम्ही पूर्ण करू. तो आमचा त्यातला एक फोकसचा मुद्दा आहे.
साहेब, उमेदवारी सत्तर जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, पण बरेचसे निष्ठावंतांनी जे आहे ते आपलं नाराजी बोलून दाखवलेली आहे.
शिवसेनेसोबत युती होणार होती ऐनवेळी.
असं काही नाहीये. त्याच्यामुळे आमची यादी तुम्ही जर बारकाईने अभ्यास केलाच नाही, तुम्ही अडचण तीच आहे, तर अभ्यास करा. तुमच्या अभ्यासाच्या अगोदर मी स्वतः थोडा अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये आम्ही जे भाजपाचे निवडून येण्यासारखे उमेदवार आहेत त्यांना आम्ही उमेदवारी दिली. शेवटी निकष काय आहे? निवडून येण्यासारखं आहे. आणि त्यामुळे भाजपाचे जे उमेदवार जे पहिल्यांदाच काम करत आहेत त्यांचा अंतर्भाव मोठ्या प्रमाणात आमच्या यादीमध्ये आहे, मी सिद्ध करू शकतो.
सर, पूर्ण
शिवसेनेसोबत युती कसं उमेदवार नाहीत शिवसेनेसोबत
पैसे घेऊन उमेदवारी दिल्याचा आरोप केला.
कोणालाही पैसे मागितलेले नाहीत, कोणाकडून पैसे. माझं भाऊ अशोक चव्हाणांची कारकीर्द गेल्या पन्नास वर्षाची आहे.
सर, पूर्ण प्रभागामध्ये उमेदवार देता आले नाहीत.
तीन प्रभागामध्ये आमचे उमेदवार मिळाले. ठीक आहे, ज्या ठिकाणी आमचे उमेदवार निवडून येण्याची शक्यता दिली नाही आम्ही, फॅक्ट आहे ना. ज्या ठिकाणी आम्हाला वाटते की आमचा उमेदवार येणार नाही त्या ठिकाणी उमेदवार दिला नाही, खरी गोष्ट आहे.
शिवसेनेसोबत कसा युती?
ते आम्ही सांगितलं ना, आम्ही आठ ते दहा जागा त्यांना देऊ केल्या होत्या, त्यांची जागा पंचवीस तीस जागा शक्यच नव्हत्या. आम्ही त्या पंचवीस तीस जागा दिल्या असत्या तर भाजपच्या कार्यकर्त्यांना कुठे ऍडजस्ट करायचं हा प्रश्न होता. प्रयत्न आम्ही केला.
साहेब, एमजीपी फॅक्टर सुद्धा पाहायला मिळत आहे.
असेल ना, त्यांना तिकडे जागा मिळाल्या, देगलूरमध्ये त्यांना मिळाल्या, बिलोलीला मिळाली, धर्माबादला त्यांना मिळालं, त्याच्यामुळे त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत.
आणि धर्माबाद. तर आगामी काळात कोणाकोणाच्या सभा भाजपसाठी इथे होणार आहेत?
आता मुख्यमंत्र्यांची आज सभा पाच तारखेला नांदेडला नियोजित आहे. आता कन्फर्मेशन यायचं पण जवळपास निश्चित आहे पाच तारखेला. मध्ये आता आजच ठरेल, आता भेटवा संपलं की मग बाकीची तारखा आम्ही घेऊ.
विड्रॉलसाठी खूप मेहनत करावी लागते का सर?
आमदार बालाजी कल्याणकर युती तुटली.
करावं लागेल ना निश्चित. काही तिथे म्हणजे आमचे सहकारी आहेत, त्यांना विनंती करणार, समजून सांगणार, हा प्रयत्न आम्ही करू.
सर, आपण भाषणात उल्लेख केलात की मला फक्त एक्क्याऐंशीच तिकीट द्यायची होती, मी पाचशे दिली असते पण जागा तेवढ्या नव्हत्या.
हो, चालेल, होतं.
या लोकांची मोठ कशी बांधणार आहात जे आता पक्षाने तिकीट त्यांना देऊ शकले नाही अशा लोकांना?
हे प्रत्येक निवडणुकीला काही ना काही प्रमाणात होत असतं प्रत्येक पक्षात. ज्यांच्याकडे उमेदवारच नाही त्यांना प्रश्न नव्हता, त्यांना माणसेच माणसं घ्यायची होती. त्यामुळे ज्या पक्षामध्ये खूप मागणी आहे, त्याचा अर्थच असा आहे की राज्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीचे निकाल जे लागलेले आहेत ते भाजपला अनुकूल आहेत. देशामध्ये ज्या विविध राज्याचे निकाल लागले ते भाजपला अनुकूल आहेत आणि त्यामुळे मागण्यांची संख्या लोकांना दिसते की आता भाजपच येणार आहे आणि मागण्यांची संख्या त्याच्यामुळे प्रचंड प्रमाणात झाली.
महापालिकेत तुमची लढाई आहे कोण्या पक्षासोबत?
आमची लढाई जे आमच्या विरोधात ते सगळी लढाई आमची.
तरी म्हणजे ते नाव घ्यायचं झालं कुठले पक्ष?
जे जे आमच्या जे जे आमच्या जे जे आमच्या विरोधात आहेत त्याची लढाई आमची.
अच्छा, प्रताप पाटलांचं किती मोठं आव्हान वाटतं राष्ट्रवादीचं आपल्याला?
कोण प्रताप पाटील मला माहित नाही, कोण कोणाची गोष्ट, पण अनेक प्रताप पाटील आहे. हा बोला.
शिवसेनेला अ, शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी सांगितलं की महापौर हा शिवसेनेचाच राहील आणि फिसकटली युती ही भाजपमुळे कसं होणार?
पण ठीक आहे, काय म्हणायचं त्यांना म्हणू द्या, मतदानानंतर स्पष्ट होईल की भाजपच नंबर एकचा पक्ष राहणार.
अशोक चव्हाणना कुठला प्रभाग अव अवघड जा- जाणार आहे?
सर्वच चांगले आहेत, सगळेच चांगले, कुठलंच अवघड वाटत नाही.
सर्वे.
नांदेड शहर मी गेल्या चाळीस वर्षात मी सांभाळलेलं आहे, कुठेतरी गुडविल आहे ना माझं. ठीक.
Thank you.